प्रिय मित्रांनो, आज बुधवार 19 फेब्रुवारी आणि आजच्या ह्या पहिल्या वाचनामध्ये आपण पाहतो की परमेश्वराने नोहाला सांगितलं आणि त्याचं तारू बांधून त्याला सज्ज केलं आणि त्या परमेश्वराच्या तारूमध्ये हा आपलं सगळं कुटुंब आणि देवाने सुचवलेले सगळे प्राणी त्याने आतमध्ये घेतले आणि 40 दिवस आणि 40 रात्र परमेश्वर त्यांचं संरक्षण करतो हे आपण पाहिलं. आणि विशेषतः आपल्याला जाणवलं की त्या 40 दिवसानंतर जेव्हा प्रलय झाला, हे विश्व जे दुष्ट होतं ते नष्ट झालं. त्या विश्वामध्ये आता देवाने नवं विश्व आणि नवी पृथ्वी निर्माण केलेली आहे. आता ह्या नवीन पृथ्वीवरती आता नोहा आणि त्याचं तारू उतारलेलं आहे आणि म्हणून आपण त्याकडे पाहिलं पाहिजे की नवी दृष्टी आपल्याला कशी मिळेल आणि नव्या दृष्टीने आपण कसे जगू शकू. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ही नवी पृथ्वी आणि नवं आकाश जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये निर्माण करतो आणि परमेश्वर जणू काही आपल्याला सांगतो आहे की तुमच्या हृदयपटलावरती मी नवा नियम, नवा कायदा लिहून ठेवलेला आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला आज नव्या दमाने आपल्याला ह्या गोष्टी मिळतातच, परंतु प्रभू येशू ख्रिस्त आल्यानंतर आणि विशेष करून त्याच्या पुनरुत्थानानंतर जेव्हा नवी ख्रिस्तसभा निर्माण होते आणि त्या ख्रिस्तसभेमध्ये 7 संस्काराद्वारे आपल्याला पवित्र केलं जातं, तेव्हा आपण हेच लक्षात ठेवावं की परमेश्वर आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून हे नवी दृष्टी आणि नवी पृथ्वी आणि नवं आकाश हे आपल्या सर्वांना नवी दृष्टी देत असते. त्याप्रमाणे आपण जगावं, कारण आपल्याला अजूनही दिसेल की ह्या जगामध्ये अजूनही असे लोक आहेत की जरी पृथ्वी आणि आकाश नवीन असलं तरी देखील माणसामध्ये विकृती आहेच. विशेषतः हेवा, राग, मत्सर, दुष्टपणा आणि सूडबुद्धी ह्या गोष्टीमुळे मनुष्य विकृत बनतो आणि इतरांना विकृत बनवतो. म्हणून अशा गोष्टीपासून आपल्याला कसं दूर राहता येईल आणि परमेश्वराने आपल्या अंतर्हृदयावरती जणू काही नवा कायदा लिहिलेला आहे नवा नियम लिहिलेला आहे. त्या नियमाप्रमाणे म्हणजे ईश्वर भक्ती आणि शेजार प्रीती ह्या गोष्टी जर आपण केल्या तर आपण सदैव परमेश्वरचे राहू आणि परमेश्वर आपलं नेहमी संरक्षण करेल. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या दिवशी आपण हेच लक्षात घेऊया की परमेश्वर आपल्यासाठी नवीन पृथ्वी, नवं आकाश, आपल्या हृदयावरती नवा नियम हे सगळ्या गोष्टीतून आपल्याला सांगत आहे की तुम्ही पवित्र आत्म्यामध्ये जगा आणि पवित्र आत्मा तो आपल्याला देतो आणि आपलं जीवन पवित्र करतो. सात संस्काराद्वारे तो आपल्याला पवित्र होण्यासाठी प्रेरणा देतो. अशा पद्धतीने या नव्या विश्वात आपण जगत असताना परमेश्वराकडे वळूया, कारण आपल्याला शुभवर्तमानामध्ये येशू ख्रिस्त त्या आंधळ्याला बरे करतो आणि त्याला सांगतो, पुन्हा त्या गावात जाऊ नकोस. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अनेकदा आपल्याला जगातील ह्या वाईट प्रवृत्तीमुळे अंधत्व येतं आणि त्या आपण येशूकडे गेल्यानंतर येशू आपल्याला नवी दृष्टी देतो. परंतु आपण पुन्हा त्याच संस्कृतीमध्ये जाऊ नये, त्याच विचाराने जगू नये आणि त्याप्रमाणेच राहू नये ही त्या देवाची इच्छा आहे. म्हणून आपलं आध्यात्मिक आणि नैतिक किंवा सामाजिक जीवन कसं वाढेल ह्या अनुषंगाने आपण परमेश्वराचे प्रेषित आहोत आणि प्रेषित म्हणूनच जगावे ह्या दृष्टीने आपण पावलं उचलणे आवश्यक आहे.